नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्या सगळ्यांसाठी एक नवीन पुस्तक आणलेलं आहे, ज्याचं नाव आहे सेवा पितरांची. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की ह्याच्या आधी मी व्हिडिओ बनवलेला होता श्री स्वामी चरित्र सारामृत याचा. ते जेव्हा माझं पूर्ण झाल्यावरती मी काल स्वामींच्या मठामध्ये गेले होते कल्याणला, आणि त्या मठामध्ये जाऊन मी तेथे मी एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये मी माझ्या मनातील काही शब्द आहेत जे गुणगुणून मी ते एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही तो व्हिडिओही बघू शकता, ज्याच्यामध्ये मी मठाचं दर्शनसुद्धा आपल्याला होईल. आणि काल तिथे गेल्यावरती मला हे पुस्तक दिसलं, सेवा पितरांची. तर मला असं वाटलं की आता हे स्वामींचं हे जे चरित्र आहे हे झाल्यावरती कुठलं पुस्तक करायचं ते मी विचारच करत होती. तेवढ्यात काल मला हे दिसलं पुस्तक, तर मी असा विचार केला की मी आता 2 दिवस आहेत तर हे सेवा पितरांची हे पुस्तक पूर्ण करते. तर स्वामी चरणी एकच प्रार्थना, स्वामी माझ्याकडनं हे पुस्तकाची वाचायची जी सेवा आहे ही होम करून घ्या तुम्ही, आणि माझ्या वाणीवरती सरस्वती देवीचा वास असू दे आणि माझ्याकडनं हे पुस्तक वाचन होऊ दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. सगळ्यात आधी आपण नैवेद्य अर्पण करूया स्वामींना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. चला तर मग सुरुवात करते ह्या पुस्तकास. सगळ्यात आधी ह्यांना या पुस्तकाला मी पुष्प अर्पण करते. सेवा पितरांची. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे स्वामी समर्थ जे गुरुपीठ आहे तिथूनच हे पुस्तक आहे. सगळ्यात आधी प्रस्तावना आहे, त्याच्यानंतर ह्यातला जो पहिला अध्याय आहे त्याचं नाव आहे जिवलगाच्या मृत्यूनंतर आपली जबाबदारी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. मृत्यूनंतरचे संस्कार का व कशासाठी? भारतीय तत्त्वज्ञानात पूर्वाचार्यांनी, ऋषीमुनींनी मानवी जीवनाचा अतिसूक्ष्म अभ्यास करून सखोल संशोधन केले आणि त्यातून मानवी जीवन सुसंगत, सुसह्य व सुफलित होऊन सर्वकर्ष विकास होण्यासाठी 16 संस्कार विधी करण्याची पद्धत शोधून काढली. त्यातील 16वा संस्कार अंत्येष्टी विधी म्हणजेच मृत्यूनंतरचे संस्कार होय. बरेच लोक श्राद्धपक्षाच्या कर्मकांडावर तुटून पडतात. नको त्या शंकांची चर्चा करून समाजात या विषयाबद्दल अस्थिरता निर्माण करतात. वास्तव विश्वात जर बंधुप्रेम, एकमेकांविषयी आदर, एकमेकांच्या प्रगतीला एकमेकांनी जपणे, प्रेम व सलोखा देणे घेणे जर केले नाही तर द्वेषाच्या, विनाशाच्या प्रचंड स्वार्थाच्या खोल दऱ्या मानवाने खोदल्या आहेत आणि त्यात संपूर्ण मानवजातीचा विनाशच होईल. आपण जर आपल्या पूर्वजांना, त्यांनी केलेल्या उपकारांना श्रद्धा म्हणून मानायला लागलो तर आपली खरी आध्यात्मिक उन्नती तर होईलच, पण त्याचबरोबर आपल्या मुलांच्या मनात नकळत आपल्या आईवडिलांचे प्रेम व श्रद्धेची वाढ होईल. आज या सर्व बाबींची समाजाच्या सर्वकष कल्याणासाठी नितांत गरज आहे. 2. पितरांनंतर येणाऱ्या आपल्या जबाबदाऱ्या. जोपर्यंत आपले आईवडील हयात आहेत तोपर्यंत सर्व कामकाज, प्रपंच ते सांभाळतात. साधारणतः त्याच काळात आपले शिक्षण पूर्ण होते, लग्न होते, एक दोन मुले होतात, आपणही एखादा व्यवसाय करतो आणि आपल्या ऐन उमेदीच्या काळात वयोमानाप्रमाणे आईवडील स्वर्गवासी होतात. आईवडील गेल्यानंतर त्यांनी समाजात निर्माण केलेले त्यांचे स्थान, आप्तेष्ट, सगळे सोयरे, उद्योग व्यवसाय, मित्रपरिवार यांना सोडून ते निघून जातात. अचानक संबंधितांना एक धक्काच बसतो. कुटुंबातील सर्व माणसे मृत व्यक्तीच्या विरहाने व एक एक आठवणीने दुःखी होतात. तसेच तो मृतात्माही मृत्यूच्या वेळेपासून काही दिवस विशिष्ट योनी धारण करून गेल्या आयुष्यातील इच्छा, आकांक्षा, वासना यांच्या पूर्त अपूर्ततेतून तृप्त अथवा अतृप्त असतो. अतृप्तेतून जर तो वाईट योनीत गेला तर तो जीवात्मा जगाला त्रासदायक ठरतो.
असे होऊ नये म्हणून त्या जीवाला योग्य सद्गती मिळवावी व त्याची पूर्ण तृप्ती होऊन त्याला योग्य स्थान मिळावे यासाठी सर्व प्रकारचे अंत्यविधी संस्कार करायचे असतात. सर्व दुःखी झालेल्या आप्तांनी एकत्र येऊन श्रद्धायुक्त अंतःकरणाने 10व्या दिवशी मृत व्यक्तीच्या सद्गतीसाठी विधिपूर्वक कार्यक्रम करायचे असतात. शेवटी 13व्या दिवशी सर्व भाऊबंद आप्तेष्ट एकत्र येऊन एकमेकांचा दुःखभार कमी करण्याचा प्रयत्न करतात व शेवटी त्या मृत व्यक्तीच्या मुलाला टोपी, फेटा, पागोटे किंवा प्रचलित असलेले शिरोभूषण त्याच्या डोक्यावर घालून त्याला या कार्यक्रमातून असे सुचवितात की इतके दिवस तुझ्या वडिलांनी जे प्रेम सहकार्य आम्हाला सर्वांना दिले ते आता तू आम्हाला द्यावे. आता तुझ्या वडिलांच्या ठिकाणी आम्ही तुला मानणार आहोत. तसेच तुझ्या सर्व कुटुंबाची जबाबदारी एकटा तुझ्यावर आता आलेली आहे. तुझ्या वडिलांसारखे तू सर्वांना सांभाळ, असे म्हणून 13व्या दिवसाचा कार्यक्रम संपतो व त्या मुलावर समाज, आप्त व स्वतःचे कुटुंब यांची संस्कारयुक्त जबाबदारी येते. ज्या धर्मात संस्कार केले जातात तो संस्कारक्षम धर्म म्हणजे हिंदू धर्म होय. भारतीय पूर्वाचार्यांनी मानवाचे शरीर, मन, आत्मा यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी व मानव जन्माचे सार्थक कशात आहे हे समजावून सांगण्यासाठी 4 पुरुषार्थ, 4 आश्रम व 16 संस्कार यांची एक मालिका मानवासाठी दिली. त्यापैकी 16 संस्कारातील शेवटच्या अंत्येष्टी विधीची, मृत्यूनंतरच्या संस्काराची माहिती येथे देत आहे. अंत्यविधी हा व्यक्तीच्या मरणानंतर सुरू होतो व त्यात मृतात्म्याचे सर्व चांगल्या वाईट वासनांचा क्षय करून त्याला योग्य सद्गती संस्काराद्वारे मिळवून देणे यालाच अंत्येष्टी विधी म्हणतात. त्या मृत जीवाकरता योग्य सद्गतीची विधियुक्त तयारी केली जाते. विधी म्हणजे दशक्रिया, श्राद्ध, पिंडदान, उत्तरक्रिया केल्या जाऊन त्यामुळे मानवाला सद्गती मिळते व ज्या संस्कारामुळे इतर दुष्परिणाम टळतात तो अंत्यसंस्कार म्हणजेच 16वा अंत्येष्टी संस्कार फार महत्त्वाचा आहे. जो देहधारी आहे त्याला मृत्यू येतोच. आत्मा देहातून जाताना 9 छिद्रातून जातो. तो प्रवास पुढीलप्रमाणे आहे. 2 डोळे, 2 कान, 2 नाकपुड्या, 1 तोंड, 1 ब्रह्मरंध्र, 1 गुदद्वार. आत्मा जाताना 4 प्रकारची दुःखे होतात, ती पुढीलप्रमाणे आहे. निषेध. स्थूल शरीरातून जाताना आत्मा अतिसूक्ष्म देह धारण करतो. त्यावेळी जीवाला असंख्य वेदना होतात.
दुसरा, मोहज दुःख, मृत्यूच्या वेळी जमलेल्या आप्तप्रियजनांच्या वियोगामुळे होणारे दुःख. तिसरा, अनुतापज, आयुष्यभर कुटुंबासाठी व प्रपंचासाठी केलेली लबाडी, पाप यांचे स्मरण होऊन दुःख होते. पुण्य केलेले नसते, त्यामुळे जीवात्मा अतिशय दुःखी होतो. चौथा, आगामी दृश्यदर्शन. कित्येकांना क्रूर यमदूताचे दर्शन होते, त्यामुळे जास्त दुःख होत असते. तात्पर्य, ज्यांनी मनोभावे योग्य मार्गदर्शन सत्कर्म केलेले असते ते या दुःखाला न घाबरता आनंदाने हसत हसत मृत्यूला कवटाळतात. तिसरा, मृत्यूनंतर देहाची अवस्था. कोणताही मानव मृत्यूनंतर कोणत्या गतीस जातोय याचा स्पष्ट उल्लेख भारतीय तत्त्वज्ञानात आहे. व्यक्तीला अग्नीत जाळल्यानंतर तो देह सूक्ष्म अदृश्य असा एक लिंगदेह धारण करतो. त्यात अग्नीच्या संयोगाने एक विशिष्ट शक्ती किंवा गती येते. नंतर त्यास थेट 10व्या दिवसापर्यंत रोज अन्न व पाणी अग्निद्वारा समर्पण केले जाते. शास्त्रीय परिभाषेतून बोलायचे ठरविले तर पूर्वी आगगाडीत जसे तेल व पाणी यांच्या संयोगातून एक प्रचंड शक्ती तयार होऊन ती आगगाडी तासी 100 किलोमीटरप्रमाणे जास्त वेगाने जाऊन असंख्य लोकांना, अवजड वस्तूंना वाहून नेत असत. तद्वत भारतीय पूर्वाचार्य हे आधिभौतिकेतून आधिदैविक आध्यात्मिक तत्वांचे अभ्यासक व उपासक होते. त्यांनी अग्नीत जाळलेल्या देहाचे आध्यात्मिकदृष्ट्या सूक्ष्म निरीक्षण करून तो तयार झालेला सूक्ष्मलिंगदेह त्याच्या वासनांच्या तृप्तीसाठी अन्न व जलद्वारा तत्वरूपात गेलेल्या शक्तीला तत्वरूपातूनच देऊन तृप्त करण्याची श्रेष्ठ पद्धती शोधून उपयोगात आणली आहे. त्यामुळे आपला जीवात्मा अग्नीच्या यज्ञाच्या शक्तीद्वारा विश्वात जातो. तेथे त्याच्या प्रारब्धानुसार त्याला जन्म किंवा योनी मिळते व त्याला योग्य ठिकाण, योग्य सद्गती मिळण्यासाठी हा मरणोत्तर उत्तम गतीचा मार्ग सांगितला आहे व त्याची जर योग्य तऱ्हेने वाटचाल केली नाही तर तो अतृप्त जीवात्मा वाईट गतीस जाऊन अदृश्य रूपाने छळतो. या छळण्याला पितृदोष, प्रेतबाधा वगैरे म्हणण्याचा प्रघात आहे. यासाठी अग्निद्वारा अन्न पाणी दिल्यावर त्यातून निर्माण होणाऱ्या प्रचंड शक्तींनी तो जीव तृप्त होऊन योग्य ठिकाणी जाऊन त्याच्या कर्मानुसार योग्य योनी धारण करून मुक्त होतो. तोपर्यंत उत्तरक्रिया, मासिक श्राद्ध, वर्षश्राद्ध यांची त्या जीवाच्या गतीसाठी गरज आहे. परंतु जर उत्तरक्रिया अंतविधी केली नाही तर तो जीव प्रेतयोनीतच किंवा पिशाच योनीत भरकटत जातो.
प्रेत अथवा प्रेत योनी. जो जीवात्मा आयुष्यभर विषयभोग, पाप, दुसऱ्याला छळणे, स्त्री व पैसा यांची अतिशय अभिलाषा व त्यांचा अतिरेक करतो तो मृत्यूनंतर प्रेतयोनीत जातो. मनुष्य योनी, पशु योनी, पक्षी योनी तसेच प्रेत योनी असते. या योनीत पृथ्वी तत्वाचा अंश जवळजवळ नसतो, फक्त वायुतत्वाचा अंश अधिक असतो. त्यामुळे प्रेतयोनी ही वायुरूप असल्याने अदृश्य राहते. मात्र ती पिशाच योनी असल्याने मानवजातीला फार छळते. जर मृतात्म्याचे योग्य पद्धतीने अंत्यविधी, उत्तरक्रिया करून त्यास अग्निद्वारा अन्न व पाणी दिल्यास तो जीव प्रेतयोनीत न राहता सद्गतीस जातो. दशक्रियेनंतर शेवटी पाणी व अन्न ठेवून कावळ्यामार्फत जो विधी केला जातो त्यावेळेस प्रेतदेह समोर येतो. तो देह ओळखण्याचे सामर्थ्य कावळ्याच्या काकदृष्टीतच आहे. अशावेळी जर उत्तरक्रियेचे कर्मकांड यथासांग झालेले असेल तर तो प्रेतात्मा त्या अन्नाला स्पर्श करून तृप्त होऊन जातो. पण जर योग्य कर्मकांड झाले नाही तर तो आपल्या वायुरूप देहाने तेथेच उभा राहतो. त्या देहाला कावळा घाबरतो व पिंडाला स्पर्श करत नाही. हे दृश्य अनेकांनी अनुभवलेले आहे. याचाच अर्थ कर्मकांड यथासांग न केल्यामुळे योग्य योनीत किंवा गतीस जात नाही. आणि हे अदृश्य प्रेतात्मे अनेक जीवांना छळतात किंवा त्या कुटुंबात मोठे मोठे अनर्थ घडतात. बऱ्याच ठिकाणी रेल्वे मार्ग, रस्ते यावर अपघातात मृत पावलेल्या लोकांचे योग्य उत्तर क्रियेअभावी त्या जागेवर प्रेतदेह किंवा पिशाच देह धारण करून इतरांचे बळी घेतात. त्या जागेवर पूर्वी मृत झालेल्या प्रेतात्मे क्षणात आपल्या पिशाच शक्तीने इतर वाहनांचा व त्यातील व्यक्तींचा नाश करतात. म्हणून मृतात्म्याचे योग्य अंत्यविधी केल्यास राक्षस पिशाच योनीची वाढ होणारच नाही. तर याकरता प्रत्येकाने गंभीरपणे दखल घेणे कर्म प्राप्त आहे. याबाबतीत भारतीय तत्त्वज्ञानात मानवाने धर्मनीती, सदाचार तसेच योग्य मार्गदर्शनाच्या मार्गदर्शनाने जर जीवन खऱ्या अर्थाने समाधानी केले तर ही अतृप्त पिशाच योनी येणार नाही. योग्य सद्गती मिळून योग्य ठिकाणी निवास व पुण्य संपल्यावर पुन्हा मानव योनी, पुन्हा सद्गती असा हा सन्मार्ग चालू होऊन स्वतःचे व विश्वाचे कल्याण होईल.
5. मृत्यूनंतर आवर्जून विचारणा करावी. अंत्येष्टी म्हणजे मृत्यूनंतरच्या संस्कारासाठी हिंदू माणसाने नातलग, आप्तेष्ट अथवा शेजारी पाजारी ओळखीत कोठेही मृत्यू झाल्यावर खालील गोष्टींची सामान्यतः विचारणा करावी. पहिलं, मृत्यूसमयी श्रीपाद नक्षत्र असणे. दुसरं, मृत्यूसमयी पंचक नक्षत्र असणे. तिसरं, नक्षत्रांतरी मृत्यू. चौथं, पंचक नक्षत्रात मरण व दाह जाळणे. पाचवं, अस्थिसंचयन, अस्थि गोळा करणे. सहावं, अस्थि विसर्जन करणे. सातवं, मंत्राग्नी. आठवं, पुतलविधी. टीप: सेवाकऱ्यांनी त्याच्या संबंधातील कुणाचा मृत्यू झाल्यास अग्रक्रमाने मृत्यूच्या वेळेचे अगर नियोजित दहनाच्या वेळेचे श्रीपाद अगर पंचक नक्षत्र नाही याची खात्री करून घ्यावी. कारण ज्या कुटुंबातील व्यक्तीचा मृत्यू झाला असेल त्याचे कुटुंबीय पराकोटीच्या दुःखात असतात. त्यांची हे सर्व बघण्याची मनस्थिती नसते. तेव्हा इतर संबंधित सेवाकऱ्यांनी, नातेवाईकांनी ही सेवाभाव म्हणून तत्परतेने करावे. पहिलं, मृत्यूच्या वेळी श्रीपाद नक्षत्र असणे. मृत्यूच्या वेळी कृतिका, पुनर्वसू, उत्तरा, विशाखा, उत्तराषाढा ही नक्षत्रे असल्यास त्यांना श्रीपाद नक्षत्रे असे म्हणतात. या नक्षत्रांवर मृत्यू येणे अशुभ मानले जाते. त्यांची शांती करावी असे धर्मग्रंथात नमूद केले आहे. त्याप्रमाणे शक्यतो दशक्रिया विधीपर्यंत शांती करावी. मृत्यूच्या वेळी पंचक नक्षत्र असणे. मृत्यूच्या वेळी धनिष्ठा नक्षत्राचा उत्तरार्ध, तिसरा चौथा चरण, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती ही पूर्ण 4 नक्षत्रे या 4.5 नक्षत्रांवर मृत्यू आल्यास त्याला पंचक दोष असे म्हणतात. या बाबींची शांती करावी. तिसरं, नक्षत्रांतरी मृत्यू. कोणत्याही नक्षत्रावर मृत्यू झाला पण दाह किंवा दहन किंवा जाळणे पंचक श्रीपाद नक्षत्रावर केले तर फक्त पुतलविधी करावा. चौथं, पंचक नक्षत्रात मरण व दाह जाळणे. पंचक नक्षत्रात मृत्यू व पंचक नक्षत्रात दाह असे झाले तर नक्षत्र शांती व पुतलविधी करावा, पण दाह पंचक नक्षत्रानंतर केला तर फक्त शांती करावी, पुतल करू नये. पाचवं, अस्थिसंचयन, अस्थि गोळा करणे. शास्त्रानुसार शक्यतो प्रेतदहन दिवशीच करणे, मात्र प्रेत पूर्णपणे जळालेले असेल तरच. त्या दिवशी श्रीपाद व पंचक नक्षत्रे नसावी व कर्त्याचे जन्म नक्षत्र नसावे. 10 दिवसापासून 2, 3, 4, 7, 9 या दिवशी करावे.
शक्य असेल तर रविवार, मंगळवार व शनिवार वज्र करावेत. सहावं, अस्थि विसर्जन करणे. अस्थि गोळा करून झाल्यावर त्या जर तीर्थक्षेत्रात विसर्जन करायच्या असतील तर त्यातील थोड्याशा बाजूला ठेवाव्या. रक्षा व काही अस्थि तेथेच नदीपात्रात विसर्जन कराव्या. अस्थि विसर्जन 10 दिवसाच्या आत करायचे असेल तर त्याला कुठलाही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. आणि जर 10व्या दिवसानंतर विसर्जन करायचे असेल तर मंत्राने अस्थि शुद्ध करून घरात उंच जागी ठेवाव्यात. जर मंत्राने अस्थि शुद्ध न करता ठेवल्या तर त्या अस्थींमुळे घरात दोष निर्माण होतो. नंतर चांगल्या मुहूर्तावर वास्तुशांती, विवाह, पायभरणी, पेरणी इतर कोणत्याही मुहूर्तावर तीर्थक्षेत्रात अस्थि विसर्जन करावे. ह्याच्यात एक टीप आहे, जर श्रीपाद पंचक नक्षत्रांची माहिती नंतर झाली तर शेष अस्थीवर कुठल्याही तीर्थक्षेत्रात त्याच पुढील नक्षत्रावर विधी व शांतिकर्म करता येते. मंत्राग्नी. मृत्यूनंतर प्रेताचे 24 तासाच्या आत दहन केल्यास त्या प्रेतात्म्याचे परलोकातील प्रवासाचे बरेच अडथळे कमी होतात. शक्यतो सूर्यास्तानंतर प्रेत दहन करू नये. क्रियाकर्मानंतर करणारा मनुष्य आपल्याजवळ नसेल तर परगावी जाऊन जाणकारांकडून विधी करावा. तेथे केवळ लोकांना जेवण देणे, मोठा समारंभ करणे हा विषय गौण असून मेलेल्या व्यक्तीला सद्गती मिळवावी, उत्तम लोक लाभावा यासाठी त्याच्या मृत्यूमुळे कोणतीही क्लेशदायी पितृदोषाची घटना घडू नये, अर्थात आप्त, इष्ट, सगे सोयरे यांच्या सदिच्छांचा योग्य मान ठेवून कुणालाही शक्यतो दुखवू नये. आपले नातेवाईक, इतर आप्तस्वकीय या दुःखद काळातील आपले दुःख कमी करण्यासाठी आपल्याजवळ आलेले असतात. त्यांच्याशी सौहार्दतेने वागावे, त्यांचे सल्ले ऐकून घ्यावे. त्यांचे म्हणणे आपल्याला पटत असो अथवा नसो, पण उगाच प्रत्युत्तर देऊन कटुता निर्माण करू नये. शक्य होईल तितके शांत, संयमित असावे. सातवं, पुतलविधी. श्रीपाद नक्षत्रे, पंचक नक्षत्रे यावर मरण. श्रीपाद नक्षत्रे, पंचक नक्षत्रे यावर मरण अथवा दहन झाले असता नक्षत्र शांती व पुतलविधी करण्याची पद्धत आहे. यात पुतळ्यासमोर मंत्र म्हणून विधी करतात. काही पंचकातील व त्रिपादातील मृत्यूची शांती न केल्यामुळे त्या घरातील 3 किंवा 5 व्यक्ती वर्षभरात मृत्यू पावल्या आहेत. अर्थात मृत्यूसम गंडांतरे कदाचित त्या कुटुंबावर कोसळू शकतात, म्हणून हा विधी करावा असे वाटते. या ग्रंथात वरील सर्व विधींची माहिती दिलेली आहे. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.